पाहुणं ओळखलं का? नमस्कार वहिनी, नमस्कार. मनीषाताई लाईक डन, धन्यवाद. मनीषाताई लाईक डन, धन्यवाद. नमस्कार नमस्कार. बुलेट, मनोज भाऊ, मनीषाताई, सर्वांना जय बाळूमामा. रामकृष्ण हरी, सर्वांचं स्वागत आहे. मनुताई नमस्कार. मनोज भाऊ नमस्कार. बुलेट करून मनुताईंना नमस्कार. झाला का चहा पाणी? मनीषाताईचा झालाच असेल. दादासाहेब तुमचा झाला का? बुलेट तुमचा झाला का? मला पण जायचंय वावरात, पण थोडंसं तिथं अडचण आहे. म्हटलं वाघूर लावून ठेवा, मग या पुढं मला न्यायला. त्यामुळं थांबली इथंच, येतीन मला न्यायला. अय भाऊ, बरं आहे का? मनोज भाऊ जय बाळूमामा. राणीताई नमस्कार. मनोज भाऊ नमस्कार. मनीषाताई नमस्कार. जय बाळूमामा. नाही मनोज भाऊ जय बाळूमामा. माझं झाला चहा पाणी आमचा 4 वाजता. हो, अरे बापरे, हो बरं आहे, बरं <laughs> बरं आहे, ओके, बरं आहे वहिनी तुमच्या आशीर्वादाने. <laughs> माझा कसला आशीर्वाद, मलाच तुमचा सर्वांचा आशीर्वाद राहू द्या माझ्यावरती. <laughs> मी काय आपली येडी बाग गबाळी रानात बकरं वळी दे, मला काय एवढं. तुम्हीच माझ्यावर आशीर्वाद राहू द्या सगळेजण. मनीषाताई नमस्कार. वहिनी चला बाय का हो. ताई चहा घेतला का? इथे एक दादा आहे ओळखीचा, तो चालला होता शेळ्या घेऊन, तेव्हा म्हटलं भाऊ बरं आहे का तुझं? निविताई चहा घेतला का निविताई? नेवीताई नमस्कार. नाही अजून टाईम. हा का? माझा तर फार रात्रीचा असतोय चहा. लय नको म्हटल्यावर आज वाडा उचललाय. दाजी गेलेत पुढं गाडी घेऊन, मी चालली. वाघूर लावूनच बोलवले त्यांना पुढं. मग ते दोन माणसांची तिथं गेल्यावर लय धावपळ नाही होत. मग बघ बुलेट, निविताई, मनोज भाऊ, तुम्ही सर्व मजेत आहात का? आज दुपारी मी नाही लाईव्ह घेतली, यांनी घेतली होती ना अगोदरच, मीच चालू करून दिली ती. मग दुपारी नाही घेतली लाईव्ह. थोडंसं गाडी सामान वगैरे भरलं व्यवस्थित. म्हटलं आता चला.
ताई, माझा चहा झाला, तुमचा झाला का? 6च्या नंतर घेते मी. मनोज भाऊ, तुमचा चहा पाणी? मी आम्हाला बी 6, 6:30, 6:45 होत्यात ताई. जसं उरकन तसं. आज तर नवीन जागा आहे म्हटल्यावर पाणी आणायचं, सरपण आणायचं, शेळ्या बांधायच्या. ते तुला सांगितलं ते मोठ्याले करडे सात आठ ते बांधायचे, गाय सगळं आवरल्यावर मला बी टाइमच होतोय. तसं बी झोपायला आपल्याला रोजच्या 11च वाजत्यात लाईव्हमुळं, त्यामुळे चालतंय दमानी. आम्ही चहा घेतला मनोज भाऊ. नवी ताई, तू तरुण आहे बाई, तुला नाही आळस येत. हा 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 पण प्यावा वाटतं हो, तरुण बी असलं तर मला तर वाटतं बाबा प्यावा चहा. तुम्हाला 4 वाजताची सवय आहे आणि मनोज भाऊला त्या कामांमुळं बी चहाची सवय असते, कारण कामावाल्या लोकांना ते लोक बरोबर चहा बी देतात आणून लवकर. नमस्कार वहिनी, नमस्कार. नमस्कार दिलीप भाऊ, रामकृष्ण. नेवीताई, आम्ही आता 40शी पार केली, आम्हाला आळस येतो, त्यामुळे चहा लागतो दुपारी. <laughs> नाही, बरं आहे ना, चहा घेतल्यावर थोडंसं फ्रेश पण होतं माणूस, नाही का? खिलारी काय मोर. दिलीप भाऊ नमस्कार मनीषा ताईंकडून. दिलीप भाऊची मज्जा आहे, एका जागेवर बसायचं, काम नाही काय नाही. इकडे वहिनीचे किती हालीत, धड बकरं वळू लागायला येते नाही एका दिवशी, एखाद्या दिवशी. कामावर आहे का मनोज दादा, का घरी आहेत? काय वाटतंय, बकर नाही का धरून राहता येत? निघली का निघली वर तोंड करून? बोला. 25 जण आहे स्थिती. उन्हाळा असो पावसाळा असो, आम्हाला 4 वाजता चहा लागतो. हा, मग तेच बोलले ना तुम्हाला, ती सवय आहे ना मनीषा ताई त्यांना बी. मनीषा ताई जर आतमध्ये असल्या लगेच दादांचा आवाज येणार चहाचा, त्यांना बी लागतो चहा नाही म्हणे. मला बी आवडतोय, पण आता उन्हाळा लागलाय हो दादा, दिवसभर फिरायचं, मला एक दिवस रात्रभर झोप नाही लागली, त्यामुळे मी आता चहाच कमी करून टाकलाय डायरेक्ट. <clears throat> काहीतरी ना लईच वाटलं तरच पेते, नाही तर नाही पेत आता मी शक्यतो. 8 दिवस झाले तसा चहाच बंद केलाय फार. हे घेतात पण मी नाही घेत. खाल्लं तर चहा बिस्किट एखाद्या दिवशी खाते. आज खाल्लं होतं थोडं दादूच्या नादानी. मुख्यमंत्री साहेब नमस्कार, जय बाळूमामा. ओळखला का? ओळखलं बरं का. घरी आहे, झालं काम. नमस्कार अर्थमंत्री साहेब. मनीषाताई नमस्कार तुम्हाला पण. मनीषाताई, मी पण म्हातारी झाली. <laughs> म्हातारी झाली ताई. ओळखलं हो मनोज भाऊ, कसं ओळखलं हो दिलीप भाऊ तुम्हाला? कसं ओळखलं? लय हुशार आहे नाही का खरंच. मला वाटलं नाही ओळखणार, पण ओळखलं. चला, 9 जण आहेत सीसीला, बोला सर्वांनी. लाईव्हला लाईक करा, कमेंट्स करा छान छान. निविताई, तू म्हातारी झाली? अरे बापरे, मला वाटलं नाही झाली अजून म्हातारी.
मी पण म्हातारीच झाली का आता? <laughs> बोला, लाईक करा, कमेंट्स करा छान छान. बोला बोला. बाळू मग नावाने चांगले. बापरे, ससा पळाला ना माझ्यापासून, मी किती घाबरले हो का. इथं बसलेला होता, आवाज आला अचानक, फार धडधड झाली छातीमध्ये. बघत तर ससा टून टून उड्या मारीत पळाला. ससा पळाला ग निविताई. हो वहिनी, त्यांनी सरप्राईज आयडी आणली होती माझ्यासाठी, म्हणून मी कन्फ्यूज झालो होतो. इथे लाईव्हला चहा झाल्यानंतर मिसरी कोण कोण घासत खरोखर सांगा, त्यांना 500 रुपये बक्षीस आहे माझ्याकडून. <laughs> कोणीच नाही बाई, सीमाताई पण नाही, मी पण नाही, निविताई पण नाही, मनीषाताई पण नाही, दिलीप भाऊ पण नाही. फक्त मला वाटतंय मनोज भाऊ तुम्हीच असणार फक्त मिसरी लावणारे. वहिनी नमस्कार. नमस्कार सीमाताई. मावशी, मगाशी मी दिलीप भाऊंच्या लाईव्हला गेलो होतो तेव्हा त्यांनी ओळखलं नाही, मी सांगितल्यावर ओळखलं. हो का? हे पहा सीमाताई, आमची लाडकी बहीण आली. नमस्कार, जय बाळूमामा. अहो इथं ससा होता बघा या गावतात, तेव्हा का इथं गावतात ससा होता. बकरा आल्यामुळे तो शांत बसला. आता अचानक बकरं तिकडे गेले तर डायरेक्ट पळाला पार, एवढी मी घाबरली. टून टून उड्या मारीत गेला डायरेक्ट. लय मस्त होता पण गोंडस. तुम्हाला मोबाईल तिकडे करेपर्यंत तर पळाला बी तो. सीमाताई चहा झाला का? बापरे, मनोज दादांनी सरप्राईज आयडी ना त्यांना पारितोषिक आले बाबा सरप्राईज. सीमाताई झाला का चहा पाणी? हड. लाईक करा सर्वांनी. बोला बोला, बाळूमामाच्या नावाने चांगले ते आहेत तर लाईक करा. 10 लाईक झाले तरी पास. आपण अशीच सहज आपली लाईव्ह चालू केली आपली. थोडा वेळ आपलं तेवढंच नाही का करमणूक. एकटीच आहे बाकराकडं जायचे वावरात आता. आमचे लाडके बंधू राजे नमस्कार. नमस्कार. सीमाताईंकडून चहा. वहिनी तुम्हाला घाबरून पळाला तो ससा, काय सांगता तुम्ही? हा तो गवतातून पळाला हो, मला नाही घाबरला तो, बकरांना घाबरला असं, पण लई फास्ट पळाला हो दादासाहेब. टुनू टुनू उड्या मारीत गेला, लई मस्त होता. मी असा कॅमेरा फिरेपर्यंत तर पळाला तो, कुठं थांबत असतो का? दिलीप दादा नमस्कार. चहा पाठवलाय बहिणी, आता जेवण केलं मी. का हो एवढा उशीर? तब्येत कशी आहे? आई बाबा कसे आहेत? फोटो एकच नंबर आहे ताई साहेब. हा जय बाळूमामा. सीमाताई नमस्कार. 8 नंबर लाईक डन. धन्यवाद धन्यवाद ननंदबाई. काळजी घ्या हो तब्येतीची, आई बाबांची पण काळजी घ्या, तुमची पण तब्येतीची काळजी घ्या. ऊन तर भरपूर आहे, तुम्हाला नाही उन्हात जावं लागत म्हणायला, <clears throat> पण तरी बी वहिनी, तुमच्यासाठी चहा. ओके. मला तर लय आवडतो चहा, पण दुधाचा. दुधाचा चहा आवडतो मला, दुधाचा, कोरा नाही आवडत. तो बी मस्त दूध जास्त, पाणी नाही, चहा पावडर, साखर, घटघट चहा आवडतोय मला. पण आता उन्हाळ्यामुळं मी जरा कमी केलाय. दूध पण नाही वाड्यावर, तसं निघतंय चहाला, पण मीच नाही पित आता. लई उन्हात हिंडावं लागतंय ना, उष्णता लई त्यामुळं. सकाळी नाश्ता केला होता वहिनी. ओके. तरी बी लय लेट जेवण झाले ताई साहेब, लवकर जेवत जावा की. 5 वाजायला आलेत, 4:57 झालेत. आणि भूक नाही लागल्यावर मग काय नाही हो. आम्ही नाश्ता केला तरी बी 12ला 12:30ला जेवण करून घेतो मग. हाय या! आम्हाला तर लय भूक लागते, काय माहिती का का बरं. मला तर लय भूक लागते हो सीमाताई. सकाळी नाश्ता केला तरी परत मला भूक लागते. परत जेवण केलं ना संध्याकाळी पण लागते भूक, कारण हे पळीचे धावपळीचं जेवण आहे ना हो. थोडंसं फिरलं तर दिवसभर भाकरा पाठीमागं दमतंय माणूस, जिरून जातं खाल्ल्यालं ना. सीमाताई, वहिनीच्या.